राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता नुकताच श्रावण महिना संपला आहे आणि आज आपण चालू आहे मासं पकडायला. तर सोबत आहे साहेबराव. साहेबराव, कुठे जायचा?
चौकाना जायच्या तळ्याच्या खाली.
तळ्याच्या धरणाच्या खाली.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही तिटवी धरणाच्या जवळ येते आणि धरणाच्या बंधारे त्याच्या खाली जायचं ना?
हा, बंधाऱ्याच्या खाली.
कोणतं मासा लागत?
चिलाप्या लागतात 1-1 किलो, अर्धा अर्धा किलोच्या.
तर मित्रांनो, तिथे आहे ना साहेबराव म्हणतो एक एक अर्धा अर्धा किलोच्या चिलाप्या लागतात, गळाना पकडायच्या.
हा, गळाना गळाना गळे चालले.
तर मित्रांनो, आता आपल्याला गळाना चिलाप्या पकडायला जायचे. पाहू आता किती चिलाप्या भेटतात आपल्याला. तर मित्रांनो, आता इकडे हे असं वातावरण आहे पहा आणि इकडं समोर धरण आहे, थोडं थोडं पाणी दिसतंय पहा. आपण तसं धरणाच्या कडाला जाणार ते, पण आपण आता इकडं वरच्या साईडला येते. आणि ह्या झाडा पहा साहेब, काहीतरी झाडा तुला माहीत नाही, आता माझ्या लक्षात नाही, माहीत तोंडा पुढंच नाव आहे. हा, कुये झाली आहे का ते? कुठं चिचोरडा आहे म्हणतो मोठा काय? तर मित्रांनो, साहेबरावना चिचोरडा पहिले ते, तर चिचोरडा झाड आहे तिकडं. तर आज केवढलं मासं भेटत पाहू आपण. लागलं काय ना चिचोरडा? तर तसे काही आहे झाड आहे बारीक. ह्या बा मित्रांनो, ह्या चिचोरडा आता मी आता बरेच वेळ दाखवलं आपल्याला. चला, आपल्याला टाईम होईल मग. हा, चला मित्रांनो, आज पाहू किती मासं भेटत ते. आणि मित्रांनो, हे पहा, हे आहे तिटवी धरण आणि ह्याच धरणाच्या भिंतीच्या खाली आपल्याला चिलापी मासं गळाना पकडायला जायची ती. आणि आपण आता धरणाच्या काठाकाठानं असा समोर जाणार आहे ती. साहेबराव, हा इकडे पोरा जंगल आहे ना, कुठं वाघ राहत आहे? तर मित्रांनो, बिबटे आहे ना, बिबट्या ह्या जुरीला बिबट्या राहतोय म्हणतो साहेबराव. पाहिला का तो कधी? शेळ्यांका असताना? तर साहेबराव एक बार शेळ्यांका होता इकडं, तो त्यांना पहिले ह्या जुरीत लय जबरदस्त असं दाट खोल जुरी आहे. साहेब जात आहे का? कौदरी नाही ना कुठं? सोन का आलं का त्याला? पाहू बरं असलं तर. चला मित्रांनो, आला जायचे आपल्या ह्या जुरीपासून. तर मित्रांनो, बराच अडचणीतून आता आपल्याला त्या साईडला जायचे. ही इथं वाट आहे, पण पहिल्यासारखी आता वाट नाही राहिली. आणि इकडे ही भरपूर मोठी अशी जुरी आहे आणि ह्या जुरीला इकडं बिबट्या राहतोय वर, मोठी जुरी आहे आणि एकदम जबरदस्त जंगल आहे इकडं.
हा, या वजा क्या.
लय अडचण आहे ना?
हा, लय अडचण आहे.
तर मित्रांनो, आमच्याबरोबर छोटा मुलगा आहे भावड्या, ते आले आम्हाला जोडी आहे. तर जवळजवळ डोक्यावाड्या ठणठण्यात ह्या पहा. तर याला काय बघा गुरतुर आहे म्हणतात ती. इकडं पुढं नाही ना साहेब एवढी अडचण?
नाही नाही, मोर नाही अडचण एवढी.
लय अडचण तुला वाट खाली जावं लागत आज. तर मित्रांनो, समोर पहा ना, काय भारी फुलं दिसतात ते. साहेब, ह्या कायची रे फुला? कायची? नडंग. ते आपल्या गावठी भाषेत त्याला नडंगच म्हणतात, पण दुसरी कायची आहे काही माहीत नाही. काय नाव असेल त्या मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. आण बरं दाखवाया जवळ.
तर ह्या पहा मित्रांनो, ह्या अशी याला नडगीची फुलं आमच्याकडे म्हणतात बुवा. मग आता तुमच्याकडे काय म्हणतात तुमच्या भाषेत मला नाहीच माहीत मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. आणि आता फार जवळ आलो आहे आपण भिंतीच्या जवळ. फार दमलो मित्रांनो, बराच लांब आलो आहे आपण. चालत चालत जवळ आहे ना, जवळजवळ फार त्या घरांच्या त्या साईडनं तिकडून चालत आलो आहे. आणि सगळा धरणाचा स्थिराव आहे. आणि मित्रांनो पाठीमागं पहा, एकदम जबरदस्त अशी खदानी आहे पहा. बाबा बाबा पहा मित्रांनो, केवढी मोठी ही खदानी, एकदम जबरदस्त खदानी आहे, पण हिच्यात पाणी नाही साचत. आणि ही खदानी ना मित्रांनो, ज्या वेळेला धरणाचं काम चालू होतं ना बांधकाम, त्या टायमाला दगडा लागायची, दगडांचा म्हणजे ते धरण पूर्ण दगडांमध्ये ना, मग दगडांचा तुटवडा आला का मग ही खदानी त्या टायमाला फायरिंग लावून वगैरे ही तयार केली आणि इथून दगडांची वाहतूक त्या धरणं व्हायची पहा. आणि एक खदानी जवळजवळ लय मोठा आवार यायचा, लय मोठा हे बा, जबरदस्त खदानी. साहेबराव चला, टाईम होईल, चला चला मित्रांनो, असा वातावरण आहे बा, एकदम धरणाच्या काठाला ही खदानी. बाबीचा काठा असली बरं का उजक. चला चला, आज मित्रांनो केवढलं मासं भेटत नाही केवढलं नाही काही कळत नाही. बऱ्याच दिवस झालं श्रावण होता, मग माशांचा व्हिडिओ नाही बनवला आणि माशांची पण रेसिपी आपण बनवली नाही. भेटलं तर नक्कीच आपण रेसिपी पण बनवणार आहेत, रेसिपी पण. तर मित्रांनो आता आपण एकदम भिंतीजवळ आलो आहे आणि आपली मासं जे पकडायचे चिलापी ते भिंतीच्या खाली चौकून आहे, तिकडं पकडायचे, इकडं वरच्या साईडला नाही. इकडं नाही जास्त मासा लागते कारण हा पसारा मोठा आहे ना. आणि धरणाच्या कडाला पण भरपूर जंगल आहे. आणि ही धरणाची भिंत इकडं खाली चौकून आहे, तिकडं जाणार आहेत आपण. साहेबराव कुठं जायचा? कुठं फेक्स ते फेस दिसतात तिकडं. तर मित्रांनो हा बा धरणाच्या खालच्या साईडला हा चौकोन आहे धरणाचा. हा पा एकदम उंच धरण आहे पा. आणि ते फेस कुठं दिसतंय नाही का तिथं त्या तिथं साहेबराव म्हणतो तिथं जायचे. आणि याच्यामध्ये एकदम मोठमोठ्या चिलाप्या ती. तर साहेबरावला विचारू आपण केवढ्या चिलाप्या पकडले होते तो मागच्या वेळेला. साहेबराव मागच्या वेळेला चिलाप्या पकडले होते ना तो?
हा, अर्धा किलोच्या, 1 किलोच्या.
केव्हा? किती किती?
अर्धा किलो, 1 किलो.
अर्धा किलो 1 किलो. तर मित्रांनो साहेबरावना अर्धा किलो ते 1 किलोच्या चिलाप्या ह्या चौकोनामध्ये पकडलेल्या आहेत पहिल्या. म्हणजे किती दिवस झाला त्याला?
आता 4-5 दिवस झाला असतील.
4-5 दिवस ना. जबरदस्त हे धरण मित्रांनो पहा. आणि हे आहे तिटवी धरण हे पहा. आणि हे धरणाच्या खाली प्रत्येक धरणाच्या खाली असा चौकोन राहतोय, कारण जास्त पाणी असल्यामुळं मग धरणाच्या खालच्या भागाचे उत्खनन होऊ नये, धुवून जाऊ नये म्हणून भिंतीला काही म्हणजे तकलीफ होऊ नये म्हणून तेव्हा. आणि आता चढण आहे का साहेबराव? खेकडी बिकडी राहतात ना. तर आता आपण ह्या भिंतीवरून चालू आहे. आणि ही भिंतीवर रस्ता अरुंद आहे मित्रांनो, जास्त काही रुंद नाही आहे.
मासं नाही चढते ना? तर मित्रांनो, मासं कधी कधी चढण राहत आहे, पण आता सध्या मासं लय चिकट झालं आहे ना. इडून पडलो विषयच नाही हा. पाण्यात पडलो थोडासा कसा आहे होईल बा, पण मग तसा जर पडलो तर मित्रांनो आता बा खाड खाड असा आवाज येणार, एकदम पोल आहे ती त्या साईडनं. आणि या धरणावरून जायला भीतीसुद्धा वाटते मित्रांनो. हे साहेबराव, अरे आम्हाला येऊ दे, एकदम आरामदार रस्ता, खरं खरं भीती वाटते मित्रांनो. इकडं पण धरण आणि इकडं पण उंच जागा. हे बा इकडं पण चौकून लय उंच आहे इकडं खाली, खोल म्हणजे एकदम खोल असा. आणि आपल्याला आता धरणाच्या त्या चौकोनाच्या त्या साईडला तिकडे जायचे चिलाप्या पकडायला. येऊ दे मला. <laughs> तर मित्रांनो खरंच भ्या वाटत आहे याला, असा काळा काळा पाणी दिसतंय. पाणी कुठून सोडतात साहेबराव? कुठं? तर मित्रांनो इथून आहे ना, हे पहा इथून पाणी बोगद्यांचं पाणी सोडलं जात आहे. पण आता ते हाफिस लावलं आहे इथं धरणाच्या एकदम मध्यभागी.
तिला त्या घर करा वरती तोंडा काढतो गाणी.
कुठं ते घाणतात का?
हा.
ते पहा तिथं चिलाप्या तोंडा काढतात साहेबराव म्हणतो. मग आपले तिथं जायचे ना, असंच टाकायला लागतं का वरच्यावरून ना?
हा हा, वरच्या वरून टाकायचं.
चल मग पटक्यात, बराच लांब जायचे अजून पुढं. भ्या वाटत आहे भाऊ ह्या धरणावरून. तर मित्रांनो पहा खरंच पहा एकदम फुल धरण भरलं आहे. तर मित्रांनो आता आपण पूर्ण त्या कडापासून या कडापर्यंत आलो. आता आपल्याला इकडं खाली उतरायचे आता. आणि इकडं थोडासा शेवाळ येईल या खडकावर, त्याच्यामुळे इकडं लय जपून उतरायला लागेल. साहेबराव आणि भावड्या गेलाय पुढं. आलाच उतरू आता इकडे खाली एकदम आलाच. आणि आता आपण आहे ना पूर्ण या धरणाच्या भिंतीच्या खाली आलो. ते पहा सांडव्याचं पाणी झालं तिथं. आणि पहा मित्रांनो किती भारी सीन वाटतोय ना, एकदम भारी. तो मधी ज्या पाणी झालं ना तो धरणाचा सांडव आहे. काही धरणाची कडेला सांडावा राहतोय, पण इथं एकदम असा मधी आहे पहा. आणि त्या भिंतीवरून आपण चालत आलो, त्या पुलासारखा दिसतंय पहा तिथं, त्या साईडवरून तर या साईडपर्यंत. चला आता साहेबराव गेलाय पुढं. आता ह्या खाली जो चौकोन दिसतोय ना, ह्या चौकोनात आपल्याला चिलाप्या पकडायच्या. हो आज चिलाप्या किती भेटतात आणि केवढल्या भेटतात. कधी कधी असा सीन आपल्याला पिक्चरमध्ये, हिंदी पिक्चरमध्ये, मराठी पिक्चरमध्ये पाहायला भेटतात, पण आज आपल्या मित्रांसाठी हा प्रत्यक्ष आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सीन दाखवतोय मी आता. आणि साहेबराव आता इथं खाली उतरलाय. ह्या चौकानामध्ये ज्या तिकडून पाणी पडत आहे ते असा राऊंड मारून तिथं फेस झालाय पहा. तो फेस खायसाठी चिलाप्या तिथे येतात आणि तिथं साहेबरावना आता गळ टाकलाय. पाहू आज साहेबराव आता किती किलोची केवढी चिलापी काढते त्या. तेव्हा आता साहेबराव एकदम दिसत पण नाही. तेव्हा मी जवळून दाखवतो पुढून थोडासा, भरपूर उंच जागा आहे. इडून जर पडला ना तर डायरेक्ट थेट चौकानामध्ये जाईल. आता साहेबराव गळ काढतोय तिथं आणि गळ टाकणार आहे तिथं.
हे साहेबराव, दिसतात का? तोंडा काढतात का वर? बर बर, चालेल चालेल. टाक नेमका तोंडातच. तर चिलापी आहे ना, त्या फेसात अशी वर तोंड काढते आणि नेमका गळाला गांडूळ लावून आणि मग तो नेमका चिलापीच्या तोंडावर टाकतोय. बरं पाहू आता मित्रांनो, पाहत राहा, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. आता साहेबराव केवढी चिलापी काढतोय तो बा. गळ टाकायची तयारी झाली साहेबरावची. आणि समोर एकदम असा भुयारी मार्गासारखा दिसतोय पहा, ती आहे गॅलरी धरणाची. आणि प्रत्येक धरणाला अशा गॅलऱ्या राहतात ती. हे पहा ती गॅलरी आतून एकदम असे भुयारी मार्गासारखं आहे त्या पूर्ण त्या भिंतीतून असा आरपार. तर असा रस्ता आहे त्या गॅलरीमधून. तर पूर्ण ह्या जो बंधारा आहे पूर्ण ह्या भिंतीतून अशी आरपार आहे तिकडं. पण आपण त्या गॅलरीमध्ये नाही जाऊ शकत मित्रांनो, कारण कसं आहे भरपूर अंधार आणि असं काही धोका काही पत्करायचा नाही. असा पोकळ राहतोय प्रत्येक धरणामधून. पहा भुयारी मार्गासारखा भरपूर मोठा भुयारी मार्ग आहे. साहेबरावचा प्रयत्न चालूच आहे. ती गळ टाकलाय आणि तिथं खाली बसलाय पहा साहेबराव. पण अजूनही त्याच्या प्रयत्नाला काही यश आला नाही, अजूनही काही चिलापी भेटली नाही. तर रस्ता थोडा अडचणीचा आहे खाली, त्याच्यामुळे साहेबराव एकटाच गेलाय. या धरणाचा पाणी असाच खाली वाहत जाऊन आणि खाली ओढ आहे मोठा ओळ, हे पहा. तर ह्या असा मोठा ओळ आहे, त्या ओळाचा पाणी थेट धरणामध्ये जातोय. हा धरले का? तर मित्रांनो साहेबरावला यश आलाय, चिलापी धरले साहेबरावना. केवढी आहे पाहू आपण, केवढी धरले? बारीक आहे का? तर वर आण ना आता. हा वर फेक. तर साहेबराव आता ती चिलापी वर फेकणार आहे पहा. एक चिलापी धरले, बारीक चिलापी धरले साहेबरावना, एवढी काय मोठी नाही. अर तर हिबा हिबा घे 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 हिबा साहेबराव वर फेकले. घे हातात, घे हातात, घे बावडे हातात, घे हातात. इकडे इकडे घे उडल. तर मित्रांनो हे पहा, भावड्यांना चिलापी हात साहेबरावना खालून वर फेकले ही चिलापी. अशा प्रकारे ही चिलापी पहिलीच चिलापी लागली आपल्याला. <coughs> तर आता आपण टाकूया पिशवीमध्ये, टाकीच्या म्हणजे. तर चला ही पहा एवढी चिलापी, जवळजवळ पावसाळ्याची असेल ना, तर पावसाळ्यात चिलापी असेल. तर चला आता साहेबरावचा प्रयत्न यश आलाय, एक चिलापी धरले. तर मित्रांनो आता साहेबरावना एक चिलापी धरले. आता दुसऱ्या चिलापीच्या प्रतीक्षेमध्ये येतो आणि दोन सुटल्या, म्हणजे त्यांनी गळ चांगला काही गिळला नव्हता आणि त्याच्यामुळे त्या वर आल्या आणि लगेच निसटून गेल्या पुन्हा एकदा. हो आता दुसरी चिलापी साहेबराव केवढी काढतोय आणि भेटत आहे का नाही आपल्याला. आम्ही पण प्रतीक्षेत आहेत आणि साहेबराव पण प्रतीक्षेत आहे. आणि रस्ता थोडासा कठीण असल्यामुळं आम्ही काही खाली गेलो नाही.
आणि मित्रांनो, साहेबरावना दुसरा पण मोका सोडला नाही. आणि आता जवळजवळ किती किलोची धरले? जवळजवळ अर्धा किलोची चिलापी धरले. पहिली धरली ती बारीक होती आणि ही अर्धा किलोची ते चिलापी धरले. ती बा साहेबरावना खाली धरले. आला आता वर फेकतो, घेऊन येतो वर. नाही तर आला असता वरच. बरं बरं बरं, चालेल. तर दुसरी पण चिलापी धरली आता. चला, आला तिबा तिबा साहेबराव. चला, आता इकडून आलो मी. तर मित्रांनो, केवढी आहे ती पण मी दाखवतो आपल्याला. तर ही पहा मित्रांनो, या पिशवीमध्ये घालून साहेबरावना वर फेकले, कारण सारखा वर यायचा आणि खाली जायचा अवघड रस्ते ना. काढ बावडा खाली, सोड खाली, तिथं मैदानात सोड. तर मित्रांनो, पूर्ण काढून दाखवतो पहा ही चिलापी केवढी आहे ती. नाही, काय नाही करतो ती. तर ही बा, ही बा मित्रांनो, ही चिलापी पहा, एकदम अर्धा किलो चिलापी आहे पहा. आला तर का. तर ही पहा मित्रांनो, जवळजवळ अर्धा किलोची बऱ्यापैकी साईजची पहा, एकदम भारी साईजची चिलापी आहे. आणि पहिली होती ती मला वाटतं पावशेराची असेल आणि ही अर्धा किलोची चिलापी आता ही पहा. तर एक माणसाचा कालवण जवळजवळ झालायच. चला आता बावडा पिशी आहे ना आपली, बरं तिकडे चाल. तर हे बा, आता आपण पिशीत घालून ठेवू. जबरदस्त चिलापी. आणि मित्रांनो, ह्या जागेमधली जी आयडिया आहे ना, ती फक्त साहेबरावला माहिती आहे. मग त्याच्यामुळे तो बरोबर कुठं मासा लागत होता तिकडेच बसतोय. आता दोन चिलाप्या पकडल्या, पण मग त्या साहेबराव बराचसा खाली आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला एवढा शूट करता येत नाही. पण चिलापी वर काढल्यानंतर ती नक्कीच मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चिलापी एकसारखी टोचते, सारखी टोचून पळून येते ना. ते गांडूळ जे लावलं जातं ते सारखं खाऊन जाते चिलापी. आता तिसरी धरली ना. तर मित्रांनो, आता साहेबरावना पुन्हा एकदा तिसरी धरली. ही बारीकच आहे ना? हा, बरी आहे ना? तर मित्रांनो, ही फेकले वर आता. ह्या पहा मित्रांनो, पिशवीमध्ये ह्या तीन चिलाप्या आहेत आपल्या. आता अजूनही किती भेटतात बरं पाहू. धरणाच्या परिसरात असणारं हे कड्या कपारीचं आणि एकदम घनदाट असं जंगल असणारं वातावरण. आणि आज वातावरण भरपूर ढगाळ आहे. पावसाची प्रतीक्षा आहे, पण पाऊस काही येत नाही. आणि धरणाच्या खाली हा जो चौकोन आहे, या चौकोनात आमचा साहेबरावचा आणि आमचा चिलाप्या धरायचा काम चालू आहे. पण साहेबराव बराचसा खाली गेला आहे. हा इथं बराच मोठा उतार भाग आहे आणि फक्त एकच माणूस जाऊ शकतोय. आणि मग तो खाली गेला एकटाच आहे आणि मग चिलापी धरली तर मग तो वर फेकतो इकडं.
तर मित्रांनो, आता जवळजवळ बराचसा टाईम झाला आहे, संध्याकाळचं 5 वाजलं ती. मग मला बराच लांब जायचे आणि साहेबरावला पण बराच इकडे लांब जायचे ना. मग आता भावड्या आणि साहेबराव खाली गेलो होतं, मग ते आलं आता वर निघून. तर मित्रांनो, आता केवढला चिलाप्या आणि किती चिलाप्या धरल्या ते मी आपल्याला दाखवतो. तर दोस्तांनो, जवळजवळ यायला आपल्याला इथं 1 वाजलं होतं, मग त्याच्यामुळं मग बराचसा टाईम झाला होता. पण तरी दोन पावशेरा पावशेराच्या आणि एक अर्धा किलोची चिलापी आपल्याला भेटले, म्हणजे आपला कालवण झाला आहे. आणि मग आता आपल्याला जायचे घरी निघून. तर हे पहा, आता आज एवढ्या चिलाप्यानं आपल्याला समाधान मानावं लागला, पण तरी कालवण आपला झाला आहेच, बऱ्यापैकी भेटल्यात आपल्याला, साईज चांगली आहे. तर चला मित्रांनो, आता श्रावण संपला होता, त्याच्यामुळं मग बऱ्याच दिवसांना आज fishingसाठी साहेबराव आणि मी आलतो मासा पकडायला. तर या चौकामध्ये आपली आता मी आता दाखवले आपल्याला किती चिलाप्या पकडल्या. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.